26 वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये नेमकं काय घडलं हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. पहाटे 5च्या सुमारास तुरळक वर्दळ असलेल्या पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात एका नराधमाने 26 वर्षीय प्रवासी तरुणीवर शिवशाही बसमध्ये बलात्कार केला. मंगळवारी पहाटे ही घटना घडली. पीडित तरुणीने लगेच काही तासात तक्रारही दिली. मात्र पोलिसांनी प्रकरणाची चर्चा होऊ दिली नव्हती. अखेर बुधवारी हा प्रकार उघडीस आला. अत्याचार करून फरार झालेला आरोपी स्थानकातील सीसीटीव्हीत कैद झाला. दत्तात्रय रामदास गाडे, वय वर्ष 35, राहणार शिक्रापूर, पुणे असे त्याचे नाव असून त्याच्या शोधात पोलिसांची 8 पथके रवाना झाली आहेत. आरोपी गाडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी शिरूर व शिक्रापूर येथे चोरीचे गुन्हे देखील दाखल आहेत. ही तरुणी मूळची फलटणची रहिवासी आहे. ती पुण्यातील औषधे परिसरात एका रुग्णालयात समुपदेशक म्हणून काम करते. मंगळवारी पहाटे 5 ते 5:30च्या सुमारास ती गावी जाण्यासाठी स्वारगेट स्थानकात आली होती. ती बसची वाट पाहत होती. एकटी तरुणी असल्याचे हेरून आरोपीने गाडेने तिला कुठून जायचे आहे अशी विचारणा केली. तसेच ताई, फलटणला जाणार बस येथे लागत नाही, पलीकडे बाजूला जी बस लागलेली आहे ती जाते अशी थाप मारली. मात्र सदर तरुणीने इथेच बस लागते असे आत्मविश्वासाने सांगितले. मात्र गाडीने तिची पुन्हा दिशाभूल केली. मी 10 वर्ष इथे ये जा करतो, तिकडे लागणारीच बस फलटणला जाते असे पुन्हा सांगितले गेले. त्यावर तरुणीने विश्वास ठेवला. मग गाडे तिला घेऊन पलीकडच्या बाजूस अंधारात उभ्या असलेल्या सोलापूर ते स्वारगेट या शिवशाही बसमध्ये घेऊन गेला. अंधार असलेल्या तरुणीने पुन्हा त्याला हीच बस ना असे विचारले. त्यावर त्याने ही बस सोलापूरला जाताना फलटणला थांबते असे सांगितले. त्यानंतर मोबाईलचा टॉर्च लावून बसमध्ये सीटवर बसण्यास सांगितले. त्याच्यावर विश्वास ठेवून ती तरुणी बसमध्ये बसली. पाठोपाठ गाडेही बसमध्ये चढला. बसचा दरवाजा लावून घेत तिला धमकावून त्याने अत्याचार केला. घडलेला प्रकार कोणाला सांगू नको अशी धमकी देत सुरुवातीला तो एकटाच बस बाहेर पडला व निघून गेला. घाबरलेली तरुणी काही वेळ बसमध्येच होती. नंतर दुसऱ्या बसने फलटणला निघून गेली. फलटणला बसमधून जाताना पीडित तरुणीने हा प्रकार आपल्या मित्राला फोन करून सांगितला. तिला अश्रू आवरणे कठीण झाले होते. त्यावेळी मित्राने तिला धीर दिला. आरोपी विरोधात पोलिसांकडे तक्रार दाखल कर असे सांगितले. त्यामुळे पीडित तरुणी अर्ध्या रस्त्यातच उतरली आणि दुसऱ्या बसने पुन्हा पुण्यात आली. सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास स्वारगेट पोलीस ठाण्यात येऊन तिने फरियाद दाखल केली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन संबंधित एसटीचे आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. बसस्थानकातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी दिसून आला. पीडिताने त्याची ओळख पटवली. आरोपी दत्तात्रय रामदास गाडे हा शिक्रापूरचा रहिवासी आहे. समाजातील अशा क्रूर नराधमांना शिक्षा ही झालीच पाहिजे.